पूर्ण राज्यभरासाठी शिबिर आयोजित करून देवराव अप्पर मुख्य सचिवांना तलाठी यांच्या गावस्तरावर मोहीम सुरू पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तुम्ही जे म्हटलं होतं का नाही का मराठवाड्याच्या धर्तीवर आपण केलेलं आहे त्या धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्रात झालं पाहिजे. तर त्याच्या आतापर्यंतचे आकडे आपले 1,47,000पर्यंत झाले जातीचे प्रमाणपत्र देण्याचे. या 3-4 दिवसामध्ये ते पण बऱ्यापैकी समोर जाईल. म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ते
1 लाख कोकण विभाग वाचूनच दाखवा सगळ्यांना.
कोकणात 13,188, पुण्यामध्ये 3,100, नाशिकमध्ये 56,000, संभाजीनगरमध्ये 18,660, अमरावतीत 34,000 आणि नागपूरमध्ये 21,000. ह्याच्या नव्यानं नोंदी सापडल्या त्याच्यातले हे आकडेवारी आहे.
एकूण
हे आताच आपल्या ह्या देवराय साहेबांना पाठवलेली आहे. आता हे मोहीम सुरू झाल्यानंतर याचा आपल्याला प्रभाव पडेल. जसं आता तुम्ही सांगितल्यामुळं मराठवाड्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये लिस्ट लावून शिबिरं घेतले तर तो एकदम 14,000चा आपण 4,000नं वाढलो, 4 ते 5,000 2 दिवसात, आणि त्याच्या 18,000पर्यंत वर आपण हो, उद्या अधिक आकडा त्याचा फिगर तो 20-25.
हा, उद्या आकडा येईल सर.
मराठवाड्यात गाव किती तपासले भाऊ आतापर्यंत?
ते नाही माहीत गावं किती तपासले.
आपण जो आकडा सांगतो ना पाटील साहेब, मी सांगतो ना,
मी सांगतो तुम्हाला 8,000पैकी 7,000 गाव तपासलेत नाहीत आणखीन कसं काय सापडून नोंदी?
नाही नाही, गाव आता जे गाव तपासले नसेल ते,
गावं तपासले पण पाटील साहेब, ज्या गावात नोंदी सापडल्या त्या गावाचा आकडा मायनस करून बाकीची सगळी गावं तसं नाही आहे, तसं नाही आहे.
पण आपण त्या दिवशी गव्हाणे आपण काय केलं, त्या दिवशी काय केलं आपण का ज्या गावात दाखले सापडले नाही, काहीच सापडले नाही, त्याला आपण इकडे फॉर्मेट घेतला तर त्याचे नातेवाईक कुठं कुठं आहे,
हो
बरोबर.
हो, बरोबर आहे.
म्हणजे हे नील असलेलं गाव आहे
हो,
हम्म.
तर त्याचे नातेवाईक इथं असेल तर मग याचं आपण फॉर्मेट तयार करायला सांगितलं.
आपण ते सांगितलं मी आपल्याला परवा बोललो माझ्या गावात मी जन्मपासून मी स्वतः सुद्धा नाही कुणाचीच.
हां हां हां,
हो, तुम्ही तुमचंच उदाहरण
मग मग पाटील साहेबांचं म्हणणं असं आहे की तुम्ही काही गावच तपासलं नाही. तपासलं नाही असं नाही आहे, तपासलं पण नोंद सापडत नाही म्हणून ते त्यांच्या आकड्यामध्ये येत नाही. 7,000 गावं राहिले असं जर वाटतं ना.
म्हणजे काही सापडतच नाही.
तपासली दादा, गावं तपासली पण नोंद सापडली.
आता काय झालं, शोध आहे
तुमचं म्हणणं सगळं तपासले असंच म्हणणं आहे ना
तपासले पण तिथं सापडलं.
मग 12च तपासले, तहसीलदार कुठे इथं? जालना जिल्ह्यात किती तपासले? यांचं म्हणणं आहे पुरे तपासले. असे तुम्ही धोरणात लोक आणता आमच्याकडे, तहसीलदार कुठे इथं? जालना जिल्ह्यात तर 12च तपासले, सगळा आकडा कुठे आला? तुमचं गाव एकट्याचं तपासलं म्हणून तुम्ही काय सगळ्याला सांगायला लागले का खोटं? मग
जिल्ह्यात
अहो मग ते तसं सांगा ना तुम्ही, सात एकही गाव तपासायचं राहिलं का? आणि तपासल्यानंतर त्या तिथं अधिकाऱ्यावर कारवाई करा, कोण हरामखोर आहे तो तर. नाही पण हे चुकीचं कसं तुम्ही मग हे करता?
मग असं सांगा ना, तपासले ना, एकही गाव तपासायचं राहिलं का? मग एकही गाव तपास, सगळे गाव तपासले, त्याचे काही प्रूफ आहे का तुमच्याकडे? मी आयुक्त काय म्हणतोय ते बाकीचं नका सांगू. एकही गाव तपासाचं राहिलं म्हणजे ते राहिलं, तपासलंच नाही असं कुठं आहे का? आता रेकॉर्डमधला एक तरी कागद तपासाचा राहिला असं काही आहे का तुमच्याकडे? किती तपासलं आतापर्यंत विभागात आपण? आता काय झालं, जेवढे कागद होते आपल्याकडे उपलब्ध 2 कोटी 94 लाख हे सगळे तपासले.
कागद तपासले असतील ना मग.
नाही, ऐका हो, तुम्ही हे गाव वाईज दफ्तर नाही आहे, लक्षात घ्या. हे जे तुमच्या इथे कसं आहे ते एकत्रित रेकॉर्ड आहे. तुमच्या मराठवाड्यात काय झालंय, कोतवाल बुक जे असतं ते तुमच्याकडे नाही आहे, जन्ममृत्यूची नोंद नाही, जे काही आहे ते एक खट्टा रजिस्टर आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरून आपण गाव शोधतो. विदर्भात काय आहे का गाव वाईज कोतवाल बुकाच्या नकली आहे, गाव वाईज आहे ते, जन्ममृत्यूच्या नोंदी गाव वाईज आहे, पण मराठवाड्यात तशा नाही आहे, म्हणूनच तर पंचायत आहे ना, सगळ्यात मोठी अडचण तेच आहे.
कोतवाल बुकाच्या नोंदी आहे.
हे तुम्ही समजून घ्या.
ठीक.
पण आपण हे तुम्ही सांगा, आम्ही काय करणार आहे? आम्ही शासनाला सांगणार, सचिवानं पत्र काढलं, सचिवानं कलेक्टरला सांगितलं, कलेक्टरनं तहसीलदार सांगितलं, तलाट्याला सांगितलं, हेच करणार आहे का नाही तुम्ही सांगा. प्रोसेस तर हेच आहे का नाही? आता ह्या प्रोसेस आपण केल्या नसत्या तर भाग अलग आहे. आपण ह्या सगळ्या प्रोसेस केलेल्या आहे आणि सगळ्या प्रोसेस तलाठ्यापर्यंत गेल्या, त्याची कारवाई सुरू झाली, गावगावात दवंड्या सुरू झाल्या, लिस्ट लागणं सुरू झाल्या. आता ज्याला नाही भेट, आता एवढं तर गावातल्या गावात आता इथं अंतरवालीला आहे, तर या ग्रामपंचायतमध्ये येऊन पाहिले पाहिजे का नाही त्यानं, तर बा माझं नाव लागलं का नाही लागलं, एवढं तर काम केलं पाहिजे का नाही
नाही लागलं.
करेल तो, तुम्ही लावा तो करील.
नागरिकांना? ते तर लावल्या ना,
सुरुवात झाली ना दादा लावायला.
नाही
लावले ना आपण, तुमचा भावना प्रामाणिक आहे ते आपण लावल्या ना.
फोटो दाखवले तुम्हाला.
नाही, मला फोन द्या ना, एखाद्या गावाला फोन लावून बघतो मी लावल्या.
कुठल्याही गावात फोन लावा.
हा, जिथं नाही लावलं असेल त्या अधिकाऱ्यावर कारवाई करू आपण.
तर बघ तुमचं काय वर येतंय परत.
नाही नाही, बघा ना, पहिल्यांदा विचारा तुम्ही, खात्री करून घ्या दादा.
अरे ते नंबर कोणाकडे आता?
आणि
ज्या गावच्या नोंदी सापडल्या तिथंच लागन फक्त.
मी एखाद्या गावाला तुमच्या गावात लावली का ना?
कुठलंही लावा, रँडमली कुठल्याही गावात लावा.
लाव, विचारा ना फोन लावून. नाही लावली का म्हणता इथं?
तुमच्या नोंदी सापडल्या का?
तुमच्या गावात
तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या असेल तर लागणार नाही.
ज्या ज्या गावात नोंदी सापडल्या त्या त्या गावामध्ये
अरे का लावलं नाही,
कधी?
का लावलं नाही ते सांग.
बर, एक मिनिट ऐका. आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय, सकाळपासून काय केलं मग? हे पद्धत बरोबर नाही पा.
एक मिनिट, एक मिनिट.
हे यांना सांगा हे,
हा, तुम्ही बच्चू भाऊ कडून कडे देतो.
म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावता तुम्ही फजूल?
हा बच्चू भाऊ, बच्चू भाऊ भोकरदन तालुक्यातला इथं 70 नोंदी सापडल्या, यादी लावली की विचारा.
बच्चू बोलतो तर लागल्या नाही का तुमच्या लिस्ट नाही लागलं का गावात?
कुठला गावाचं नाव काय?
सरपंच ते आहेत.
चांगलं नाही आहे.
नावाचं लिहून घ्या ना.
हा,
सगळा अनागोंदी कारभार आहे.
वेगळा आहे.
हे बरोबर नाही आहे.
हे सगळं अनाधुनिक कारभार आहे.
तालुका कुठला यांचा?
हा, भोकरदन तालुक्यातले सरपंच आहेत ते.
महाड प्रसिद्धी करायची कारवाई काही.
तुम्ही ते काढून टाका हाणूत मारू ते याच्यासारखा प्लॅन ते माग अंतर्वाहित केला तसा ते तर शपथ सांगतो डोक्यात सुद्धा नका आणू. हो, तुम्हाला शासन म्हणून बोलतो. आता हे तर आमच्या बाजूने, त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही आमचा. पण तुम्हाला सांगतो हे खरं डोक्यात आणू नका. तुम्हाला वाटतं सण सत्तेच्या हाताला लांब असते, पुरे आयुष्यातून उठवते मराठी, कारण पहिल्यासारख्या मराठीने राहिले आता ते एकदम कट्टर झाले राजकीय जीवनातून पुरं उठवतील.
तो विषयच नाही आता.
हाय हाय प्लॅन सुरू आहे तुमच्या हे बनवून चालू काय म्हणते त्याला ट्रॅप रचना चालू माझ्यावर 4 रचिले आणि मी आधीच समाजाला सांगून भेटवले तर आता मरायला तुमच्याकडे तिकडे निघालोय मी.
हे शासन एवढं सकारात्मक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी पण हे एवढे निर्णय होत आहेत.
काय केलं सकारात्मक? कोणचं सकाराम हे कुठं
आता बघा ना, आजचा निर्णय 18 जानेवारीचा बघा, मराठवाड्यातला हे काढलं ना आता ग्राम.
काय
आता ठीक आहे, या प्रशासनाचं काम आहे किंवा ते पण आहे.
द्या ना मग आम्ही आता भाऊला दिला ना शब्द, द्या ना 20 तारखेपर्यंत, आम्ही कुठं नाही म्हणतो. आणि तसा तर भाऊला वेगळा शब्द आहे. भाऊ म्हणले याला 6 दिवस लागते मग 54 लाख द्यायचे असले तर म्हणलं लागून द्या 22 तारखेला पुण्यापाशी आम्ही तिथं ट्राका घेतो 12 गोलालाचे. देशात असं कोण नसन दिल्यावर गोलाल टाकणार काम झालं म्हणजे जाय तिकडे, आम्ही गोलाल टाकायला येतो तुमच्यावर, चला.